आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यात शहरभरात बदलापूर अत्याचार प्रकरणी विद्यार्थी व महिलांनी सोयगाव शहर परिसरात रॅली काढून न्याय द्या अशा घोषणा करून आरोपीला त्वरित फाशीची शिक्षा द्या अशी मागणी सरकारकडे निवेदन देऊन केली आहे. आज सोयगाव तालुक्यातील शहरात महिलासह शाळा कॉलेजातल्या विद्यार्थिनींनी महिलांनी बदलापूर येथील घटनेचा निषेध करत आरोपीला त्वरित फाशीची शिक्षा द्या अशा घोषणा देत शहर दणदणीत केले आहे. भारत न्यूज साठी संतोष पंडित, सोयगाव.
सध्या सर्व विद्यार्थी समुदाय आणि गावातील सर्व प्रतिष्ठित, सर्व पक्षीय, सर्व मित्रमंडळी, आपण सर्व ज्या गोष्टीच्या निषेधासाठी इथं उभं राहिलोय, खरं ती इतकी लाजीरवाणी गोष्ट आहे की तिचा उच्चार करणे कठीण वाटतं की एका सुशिक्षित विद्या विद्या विशिक्षित मुलीला, डॉक्टर मुलीसारख्या मुलीवर जर ही घटना घडू शकते तर तुमच्या आमच्यासारख्यांचा तर विषयच संपला. आज डॉक्टर म्हटल्यानंतर आपण कुणाच्या भरोश्यावर हॉस्पिटलला जातो? जर आपण त्यांच्या हाताखाली जर त्या आपल्याला तेव्हाच त्यांची सेवा देऊ शकतील जेव्हा त्या सुरक्षित आहे. हे नुसतंच मेडिकल क्षेत्रासाठी नाही, हे सर्व क्षेत्रासाठी आहे. कित्येक बातम्या, फक्त कालची बातमी नाही, अनेक बातम्या आहेत. कधी इंजिनिअरिंगच्या मुली असतील, कधी मेडिकलच्या असतील, साध्या काम करणाऱ्या मुली असतील, मॉलमधल्या असतील, ज्या ज्या क्षेत्रात आज मुली काम करत आहे त्या प्रत्येक क्षेत्रात हा घाणेरडा प्रकार चालू आहे. या किळसवाण्या प्रकाराला थाप थोपवायला आपलं सर्व सरकार अत्यंत अकार्यक्षम ठरलंय. आणि मला तर एका गोष्टीची जास्त लाज वाटते की हे जे गृह खातं आहे ना, हे माझ्या माहेरचं आहे. म्हणजे हे सांगायला किती लाज वाटते. आपल्याला आपल्या माहेराचा अभिमान असतो, पण आज मला तर त्या गोष्टीची लाज वाटते की गृह खातं हे नागपुरात आहे आणि नागपूर माझं माहेर आहे.